नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत बीट खा पण या भन्नाट पद्धतीने. तर त्याचे फायदे पाहून तुम्ही थक्क व्हाल. तर बीटाचे पंधरा अनोखे व खास असे टिप्स. तर पहिली टीप आहे सकाळचा गुलाबी टॉनिक. तर सकाळी उठल्यावरती एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा बीट बारीक किसून टाका. त्यात दोन तीन थेंब लिंबाचा रस घाला आणि पाच मिनटं मुरू द्या. तर हे पाणी गाळून पिल्यास रक्त शुद्ध होतं, चेहऱ्याला नैसर्गिक गुलाबीपणा येतो आणि पोट साफ होतं. हे सकाळच्या रिकाम्या पोटी घेतल्यास बीटमधील लोह आणि फॉलिक ॲसिड थेट शोषलं जातं. यामुळे तुमचा दिवसभर मूड देखील फ्रेश राहतो. दुसरी टीप आहे मुलांच्या डब्यात गुपचूप बीट. तर खूप मुलांना बीटाची चव आवडत नाही, पण त्यातले फायदे मात्र हवेच. तर म्हणून पोळीच्या पिठात थोडंसं बीट किसून मिसळा. यामुळे पोळ्यांना गुलाबी रंग येईल आणि चव गोडसर होईल. मुलांना ते जास्त आवडेल. अशा पोळ्या दुपारच्या डब्यात दिल्यास ते बीट खाल्ल्याचं लक्षातही येणार नाही मुलांच्या. तिसरी टीप आहे बीटाचा थकवा हकलवणारा शेक. तर दुपारी कामाचा किंवा ऑफिसचा थकवा आला असेल तर बीट, थोडं गाजर, आलं, सफरचंद एकत्र मिक्सरमध्ये फिरवा. त्यात थोडंसं मध घालून पिल्यास तात्काळ ऊर्जा मिळते. बीटामधील नैसर्गिक नायट्रेट्स रक्तप्रवाह वाढवतात, ज्यामुळे शरीर हलकं आणि फ्रेश वाटतं. तर हे साखरेच्या ड्रिंक्सपेक्षा शंभर पट आरोग्यदायी आहे. चौदावी टीप आहे बीट उकळून त्याचा रस गाळा. तर या रसात मेथी दाण्यांची पेस्ट मिसळून केसांच्या मुळाशी लावा. तीस मिनटं ठेवा आणि नंतर हलक्या शॅम्पूने ते धुवा. बीटामधील सिलिका आणि मिनरल्स केसांना मुळांना बळकट करतात. तर ह्या आठवड्यातून एक वेळा केल्यास केस गळती लक्षणीय फार फरक पडतो. पाचवी टीप आहे संध्याकाळच्या जेवणाआधी हलकं गरम बीट सूप घ्या. तर त्यात थोडंसं काळं मिरं, मिरेपूड आणि लिंबाचा रस घातल्यास चवदार डिटॉक्स ड्रिंक तयार होतं. तर हे पचन सुधारतं, जडपणा कमी करतं आणि शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्यास मदत करतं. शिवाय रात्री जेवण कमी प्रमाणात होतं, त्यामुळे वजन नियंत्रणात राहतं.
सहावी टीप आहे थंडीत बीट चहा. तर थंड हवेत हातपाय बधीर होतात किंवा रक्ताभिसरण मंदावतं, तर तेव्हा बीटाचा चहा करून बघा. बीटाचे छोटे तुकडे करून त्यात उकळवा, त्यात आलं, दालचिनी आणि थोडंसं मध घालून ते प्या. हा चहा रक्तप्रवाह सुधारतो, शरीर गरम ठेवतो आणि सर्दी खोकल्यापासूनही बचाव करतो. सातवी टीप आहे बीट आणि फेस पॅक. तर चेहऱ्यावरील काळेपणा आणि डल स्किनसाठी उकडलेल्या बीटाचा मॅश करून त्यात एक चमचा मध मिसळा. हा पॅक चेहऱ्यावरती पंधरा मिनटं लावा आणि कोमट पाण्याने तो धुवा. बीटमधील अँटीऑक्सिडंट्स त्वचेतील रक्तप्रवाह वाढवतात, तर मध त्वचा मऊसूद आणि मॉइश्चराईज ठेवते. आठवी टीप आहे हिवाळ्यातील लोणचं. बीटाचे छोटे चौकोनी तुकडे करून त्यात लिंबाचा रस, मीठ आणि थोडासा हिंग टाकून काचेच्या बरणीत भरा. दोन दिवस उन्हात ठेवा आणि नंतर जेवणात खा. तर हे लोणचं पचन सुधारतं, रक्त वाढवतं आणि जेवणाची चव देखील दुपटीने वाढते. नववी टीप आहे वर्कआउट एनर्जी ड्रिंक. तर जर सकाळी किंवा संध्याकाळी व्यायाम करत असाल तर तीस मिनटं आधी बीटाचा ताजा ज्यूस प्या. त्यामुळे शरीराला जास्त ऑक्सिजन मिळते, स्टॅमिना वाढतो, थकवा कमी होतो. अनेक खेळाडू यांना नॅचरल फ्री वर्कआउट ड्रिंक म्हणतात. दहावी टीप आहे बीट, ताजा कोथिंबीर आणि लिंबाचा रस एकत्र करून पेस्ट तयार करा. तर आठवड्यातून एकदा ही पेस्ट सॅलडसोबत खा. कोथिंबीर व बीट याचे संयोजन लिव्हर साफ करतं, शरीरातील टॉक्सिन्स कमी करतात आणि त्वचेला आतून उजळवतं. अकरावी टीप आहे महिलांना मासिक पाळीच्या काळात लोहाची कमतरता आणि थकवा जाणवतो. अशा वेळी बीट, सफरचंद आणि डाळिंबाचा ज्यूस एकत्र करून बघा. बीटमधील लोह आणि फॉलिक ॲसिड, बीट डाळिंबातील अँटीऑक्सिडंट्स आणि सफरचंदातील फायबर मिळून हिमोग्लोबिन वाढवतात आणि शरीराला ऊर्जा देतात. बारावी टीप आहे नखासाठी बीट मॅजिक. नखे मजबूत करण्यासाठी बीटाचा रस नखांवरती हलक्या हाताने पाच मिनटं चोळा. रात्री झोपण्यापूर्वी हे केल्यास नखांना पोषण मिळतं आणि गुलाबी चमक येते. बीटातील मिनरल्स नखांना मुळांना बळकट करण्यास मदत करतात. त्यामुळे नखांना बळकटी मिळण्यासाठी बीटाचा रस किंवा बीट चोळणं उपयुक्त ठरतं. तेरावी टीप आहे गर्भावस्थेत बीटाचा योग्य वापर. तर प्रेग्नन्सीमध्ये बीट खाल्ल्यास फॉलिक ॲसिडमुळे बाळाचा मेंदू आणि न्यूरल सिस्टम योग्यरित्या विकसित होते. पण एकाच वेळी जास्त न खाता दिवसाला अर्धा किंवा एक छोटं बीट पुरेसं असतं. उकडून किंवा सॅलेडमध्ये मिसळून खाणं अधिक चांगलं. चौदावी टीप आहे वजन कमी करण्यासाठी बीट स्मूदी. तर बीट, काकडी, लिंबाचा रस आणि पुदिन्याची पानं एकत्र करून मिक्सरमध्ये स्मूदी तयार करा. ही स्मूदी लो कॅलरी असून पोट जास्त वेळ भरलेलं ठेवते. संध्याकाळच्या स्नॅक्सऐवजी ही स्मूदी घेतल्यास वजन कमी होण्यास मदत होते. पंधरावी टीप आहे त्वचेला इन्स्टंट ग्लो देणारा बीट टोनर. बीट उकडून त्याचं पाणी थंड करून बाटलीत साठवा. चेहरा धुतल्यानंतर कपड्याने हा टोनर लावा. यामुळे त्वचेतील रक्तप्रवाह वाढतो, पोर्स घट्ट होतात आणि चेहरा नैसर्गिकरित्या गुलाबी दिसण्यास, उजळ होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे आपण पाहिले की बीटाचे योग्य वापर, त्याचे फायदे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जर बीट जर वापरलात तर त्याचे नक्कीच तुम्हाला चांगले फायदे भेटतील. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.